अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
आता याचा बेस्ट अरोमा येतोय बघा, खूप सुंदर झालेला आहे. सर्व करते मी. नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आजची आपली रेसिपी आहे पुलाव. हे बघा व्हेज बिर्याणीचं साहित्य. थो दोन शिट्ट्या करून घेतलंय. हा बासमती तू हे तांदूळ आहेत, बासमती तांदूळ. शिट्ट्या दोन करून घेतल्या. त्यासाठी लागणारं साहित्य, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, टोमॅटो, काजू, कांदा आणि गाजर, आणि हे हा आपला biryani मसाला, आणि हे ही हिंग आणि हे धना पावडर आहे. आणि हे बघा ह्याच्यामध्ये त्यामध्ये मसाले कोणते कोणते घालणार आहे आपण, दालचिनी, परत वि हे लवंग आणि हे केशर असतं मसाल्यामध्ये असतं, खड्या मसाल्यामध्ये, ते थोडंसं घेतलं. एक विलायची घेतली आहे आणि खोबरं थोडं लागणार आहे, तमालपत्ते लागणार आहे फोडणीसाठी, लसूण लागणार आहे, हा अद्रक लागणार आहे. आणि व्हेजिटेबलमध्ये जे तुमच्याकडं असेल अवेलेबल ते टाकू शकता. आत्ता मी माझ्याकडं फक्त सोया सोयावडी आहे ती घेतली आहे आणि ग्रीन पीस हे मटर ग्रीन पीस हे मी किराणा दुकानात आणलेले ग्रीन पीस मिळते ते घालणार आहे, आणि दही घालणार, दही लागणार आहे. आणि कलर करण्यासाठी हे दोन कलर, माझ्याकडे हे दोनच कलर आहेत, तुमच्याकडे जे आवडतात तुम्हाला ते घालू शकता तुम्ही. तर चला आपण तयारी करूया आता. ह्या मसाल्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलं, हा आमचा घरगुती biryani मसाला आणि ही मिरची पावडर थोडीशी आपल्याला जस चवीनुसार तुम्हाला जशी लागते तशी करा. शक्यतो तिखट कमीच करा, कारण मग खा खाताना पण भारी वाटतो आणि तोंडही आपलं हे, कारण आपण मसाले भरपूर घालणार आहेत त्यामध्ये, त्यामुळं मसाल्याने जळजळ होत नाही, त्यामुळं तिखट कमीच टाका. हे बघा आता तेल मी घातले ह्याच्यामध्ये, एक मोठा चमचा तेल घातले, आपला भाजीचा चमचा, आणि त्याच्यातच मी आत्ताच तूप घालून घेणार आहे, म्हणजे मला मिक्स करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. हे आपलं घरगुती साजूक तूप आहे, मी बनवते ते तुम्हाला मागे व्हिडिओ टाकले होते मी बनव. लसूण घातलाय आणि अद्रक घातली आणि हे खोबऱ्याचे थोडेसे काप घेतले होते आपण, ते पण घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला बारीक करायला. हे बघा कोथिंबीर जितकी जास्त घाला ना तितकी टेस्ट छान वाढते. वरण पण टाकणारच आहे आपण. हे बघा घातली आहे आणि इथं आता तेलही तापलं छान, त्यात वाटून दाखवते.
हे बघा, तडतडली आहे आता. हा आपण मसाला वाटून घेतला. मसाला जास्त बारीक नाही वाटायचा, जरा खरखरीतच वाटायचा. आता त्याच्यामध्येच मी ना तमालपत्ते टाक, खडे मसाले पण त्यातच टाकून घेते, म्हणजे काय होतं त्याचा चव उतरते भातामध्ये. हे बघा, सगळेच टाकून घेतले. आता मी कांदा घालते थोडासा. कांदा थोडा परतला हे बघा, छान झालं. त्यामुळं काय आता फक्त आपल्याला थोडंसंच जरा वेळ दहा मिनटंच ठेवा. नको असेल ना तुम्ही नाही.
हे बघा, जेवढं आपल्याला चवी मला जसं चवीनुसार हा हे हा आपले मसाले हे पण ॲड करते. दही पण एक मोठा चमचा दही घेतलंय मी. हे झाकून ठेवणार आहे मी जरा. थोडं चव आंबट चव टेस्ट येते आणि थोडंफार तिखट आपण मसाले जे घातलेले असतात ना त्याचा जो दहा असतो ना तो दही कमी करतो, म्हणून दही घालायचं. हे बघा, हे कलर मी कलरमध्ये भात असा हे करून घेतलाय. दोन कलर होते माझ्याकडे, दोन कलरमध्ये मी असं मिक्स करून घेतले. आणि हा आपला म्हणजे नुसता अर्धवट शिजवलेला हा भात आहे. आता तो मिक्स करणार आहे मी सगळं. हे बघा, हा राईस आहे ना असा मोकळा मोकळा करून घेऊ आपण. आणि हे बघा, हा छान सगळे सगळ्या भाज्या छान शिजल्या. आता भाई आपण हा राईस मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये, दाखवते मी तुम्हाला. बघा हे असं, हे बघा हे असं मिक्स हे बघा अशा सगळं मिक्स केला मिक्स केला. येल्लो कलर खरं तर दिसूनच येत नाहीये, पण ठीक जाऊ दे, माझ्याकडे कलर दुसरा नव्हता, जे असेल ते तुम्ही घालू शकता. केलंय बघा. आता हे दोन दोन म्हणजे पाच दहा मिनटं हे ना वाफ करण्याचं एक पाव वाफ काढून घेऊ आपण, झाकून ठेवून वाफ काढून घेऊ. एक स्मोकी फ्लेवर येण्यासाठी बघा ह्या हा कोळसा आपल्या घरचा आहे, असं म्हणजे कुठलाही नाही घ्यायचा, आपल्या घरी घरी आपल्या गावी ना चुलीवरती स्वयंपाक असतो ना तिथून मी ब घेऊन येत असते येत्या वेळेस जास्त, मग त्याच्यासाठी बघा बघा आता हा विस्तव करून घेतला मी गॅसवर. आता बघा हे वाटीमध्ये ठेवते आणि ही वाटी आपला राईस तयार झाला याच्यामध्ये बघा जास्त झालंच नाही ते. हां, तूप घातले, त्याचा धूर झाला पाहिजे आणि मग जरा वेळाने तो स्मोकी फ्लेवर.
आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये जो खातो ना राईस, तशी टेस्ट येते राईस. मी आता याचा बेस्ट अरोमा येतोय बघा, खूप सुंदर झालेला आहे. सर्व करते मी. किती सुंदर झाला आहे पुलाव आपला. तुम्ही पण ट्राय करा, कसं झाला आहे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.